लाकडीचं मी ते
लाकडी शिड्या होत्या ना, अशा लक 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 हलायच्या. तू वरती एकदम चीन टपाक डमडम झाले. मित्रांनो, एकदम हार्ड आहे हे बघा. इकडं जर दुसरीकडनं रस्ता शोधते. हे बघा, आमच्याकडे बघते ती वर खाली दिसते तुम्हाला? थेट कैलाशावर आलोय. हे बघा, शंभू महादेवाचं दर्शन झालंय आपल्या इथं. हे पहा.
बंद केला का तो?
पडलाय. आजपर्यंत मी तर माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघितलंय हे व्हिडिओ. वाट बंद झालेली आहे. आम्ही आता इथं थांबलोय. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं Pratishodh यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण सह्याद्रीच्या गिरीशिखरावरती विराजमान असणारे स्वयंभू शैल्य चौकेश्वर मंदिर हे ठिकाण पाहण्यासाठी आंबिवलीमधून जाणार आहोत आपण या ठिकाणी. या प्रवासात म्हणजे आज हे ठिकाण आमच्यासाठी नवीन आहे. आम्ही या अंबविली गावात पोहोचल्यानंतर इथून इथं आम्हाला एक स्थानिक लोकांकडून थोडीशी माहिती मिळाली. तर या ठिकाणी जाण्यासाठी मुख्यत्वे गाईड लागतो आणि गाईडबद्दल आम्हाला एवढं काय नक्की माहिती नव्हतं. तर आम्ही यांच्याकडून आता गाववाल्यांकडून
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
गाईड घेतलेला आहे. सर्वच आपण आता पाहणार आहोत. तर चला माझ्यासोबत तुम्ही बी आनंद घ्या, आस्वाद घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा. चकदेवच्या ट्रेकमध्ये आपल्यासोबत आहेत पवन काटकर, आवतडे साहेब आणि काकडे साहेब. तर आजचे हे आपले सोबती आहेत आणि आपण आता हा ट्रेक चालू करतोय. चला तर मग. आंबिवलीत आल्यानंतर आम्हाला एक महत्त्वाचं मार्गदर्शन किंवा गायडन्स ज्या काकांनी केलं ते हे काका आहेत. आता इथंच निरोप देऊन पुढचा प्रवास चालू करतोय.
त्या तुमच्या त्या पुढच्या प्रवासाला माझ्या शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. चला तर मित्रांनो, आजच्या आमच्या या ट्रेकसाठी आम्हाला गाईड म्हणून भेटलेले आहेत
मुकेश विश्वास.
मुकेश विश्वास. आणि या ठिकाणाहून आमचा हा ट्रेक चालू झालेला आहे. हर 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 हर
महादेव, महादेव.
तर मित्रांनो, चला पाहूया या प्रवासातला नवीन नवीन गोष्टी काय काय अनुभवायला मिळतात. तुम्ही पण माझ्यासोबत या गोष्टीचा आनंद घ्या, आस्वाद घ्या. चला.
एक गोष्ट अशी आहे, मी ज्या ठिकाणी चाललोय ते म्हणजे त्या देवाची यात्रा बार्शीला असते आणि मी पण बार्शीचा आहे. हा, बार्शीचा माणूस बार्शीला यात्रा असणाऱ्या देवाला चाललेला आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
तर त्याचा असं आहे मित्रांनो, बार्शी म्हणजे बारस, चकदेव श्रीशैल्य चौकेश्वर महादेव मंदिर या देवाची यात्रा कार्तिकी एकादशीच्या नंतर दुसऱ्या दिवशी बारस असते. आणि त्या बार्शीला म्हणजे इथले स्थानिक लोक असं म्हणतात की यात्रेला या आमच्याकडे बार्शीला किंवा बार्शीला यात्रेला या असं बोललं जातं. त्यामुळं मित्रांनो म्हणलं की बार्शीला यात्रेला या. हर हर खेकडा एकदम काळा खेकडा भेटला आम्हाला जाताना.
चावणार अंगठ्याचा बोट पाडतो, बोट पाडू शकतो.
या खेकड्याबद्दल सांगायचं झालं तर या सजीव सृष्टीमध्ये प्रत्येक जीवाला एक जबाबदारी दिलेली आहे. तर या सजीव सृष्टीत या खेकड्याला जबाबदारी दिली ती म्हणजे जमिनीत होलं तयार करण्याची. हे होलं तयार केल्यामुळे काय होतं तर पावसाचं पाणी या होलामध्ये जातं आणि पाणी पातळी वाढण्यास मदत होते. हे काम खेकड्याचं आहे. हरिश्चंद्रगड, कोकणकडा, हरिहरगड या गडाच्या पायथ्याशी वास्तव्य करणारं व्यक्तिमत्व आमच्यासोबत आहे. परंतु सांगण्याची गोष्ट अशी आहे की त्यांचा हा पहिला ट्रेक आहे. ट्रेक करणं त्याने आजपासून सुरुवात केली आणि ते आहेत आमचे सहकारी आनंद आवताडे साहेब. हे पहा पाठीमागं चालताय तिसऱ्या नंबरला. मित्रांनो, माझ्या पाठीमागं थोडंसं जंगल चढून वर आल्यानंतर हा जो पठारासारखा भाग लागतो तो पूर्वी या ठिकाणी शेती केली जायची, परंतु आता हे शेती करणारे जे लोक आहेत ते सध्या मुंबई या ठिकाणी स्थायिक आहेत. असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही की कोकणकर मुंबईच्या प्रेमात आहे आणि अख्खा महाराष्ट्र कोकणाच्या प्रेमात आहे. अनेक कोकणातील लोक हे मुंबईला नोकरीसाठी जातात, चाकरमान्य म्हणतात त्यांना. आता ते गणपतीला आणि शिमग्याला मोठ्या प्रमाणावरती येत असतात. कोकणातले गणपती आणि शिमगा हे मुख्य दोन सण आहेत. जगाच्या पाठीवर कुठेही कोण गेलेला असला तरी या दोन सणाला तो आल्याशिवाय राहत नाही, अशी त्यांची नाळ जोडलेली आहे. समोर दिसतोय तो हा रोड आहे आपला, ह्या जंगलातून आत जायचा आणि आपल्याला जायचंय तिथं समोर जायचंय. त्या धुक्यामध्ये एकदम वर टॉपला एक शिखर दिसतंय, त्या शिखरावरती जायचंय आपल्याला. मित्रांनो, आपण या सजीव सृष्टीमध्ये एखाद्या प्राण्याला जर जीव लावला तर त्याच्या इतकं एकनिष्ठ दुसरं कोणी नसतंय. माणूस एवढ्या मोठ्या जंगलात आमच्यासोबत हे पहा, पाठीमागं पूर्ण जंगल आहे. आता आम्ही पहिला स्टॉप घेतला इथं, थोडीशी विश्रांती घेतली आणि आमच्यासोबत हा कुत्रा आहे. बघूया आमच्या लोकवर्दळ कमी असल्यामुळं हे पहा वाट बंद झालेली आहे. आम्ही आता इथं थांबलोय आणि हे पहा आता वाट बनवायला चालू आहे. बघूया आता वाट शोधतायत सहकारी आमचे, बघूया वर जाता येते का. ओ नका काढ दोस्त, इकडून आहे, इथून इथून या. हां उगाच कशाला. मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे आणि हे पहा हे पूर्ण असं हे आहे, एकदम ढास वगैरे जास्त आहेत, त्याच्यामधून खाली वाकून आपल्याला जायचं आहे. आणि पाऊस सुरू झाला आहे, हे पहा जोरात पाऊस आहे.
पुढं पुढे गेला, तिकडे वरती गेला.
असं रस्ता बनवत बनवत आपल्याला जावं लागणार आहे, कारण लोकवर्दळ कमी असल्यामुळं हे पायवाटा बुजलेले आहेत. खाली एकदम दरी आहे अशी खोल आणि त्याच्या काठाने आम्ही चालतोय. नजारा बघा मित्रांनो, आम्ही जंगलात आहोत, जंगलात, आणि या ठिकाणी आम्हाला चहा प्यायला मिळालेला आहे. तर चहाचं पूर्ण श्रेय या दोन बहादरांना जात आहे. याने आम्हाला दुकान बंद असताना सुद्धा घरून चहा करून घेऊन आलेत. हां, कसले आलो?
कशी कच्ची खाता का त्याला?
नाही, पिकतात हे. हे विकत भेटतात ना आलूची वस्तू.
तर मित्रांनो, आता आपण ही निम्मी चढाई पार केलेली आहे. चनोका या ठिकाणाला चनोका म्हणतात. इथं एक घर लागतंय. हे पहा इथला नजारा.
ते खेचून घ्या ते.
आणि पलीकडचा जो धबधबा आहे तिथून जायचं ना आपलं?
नाही.
या इथून असं वरती जायचं आपलं, एकदम टाप वरती त्या. आणि या टेकडीच्या बाजूलाच ही दोन घरं आहेत बघा, एकदम झूम करून दाखवतो.
हे पहा, ही ती दोन घरं आहेत. मित्रांनो, इतक्या वरती राहायचं सोपं काम नाही. अनेक गोष्टींना सामोरे जावं लागतंय. खूप मोठा संघर्ष आहे. आपल्यासारख्या, तुमच्या माझ्यासारख्या लोकांना निसर्ग म्हणजे स्वर्गात स्वर्ग सुख आहे, परंतु हे स्वर्गात राहणारे लोक कोणत्या समस्येला सामोरे जातात हे एका मिनिटाचा भरोसा नाही.
इथं पुढे एक घर आहे. आता आम्ही आवाज दिल्यानंतर तिथून कुत्र्याचा आवाज येतोय.
भुंकलेला हे पहा, ऐकू शकता तुम्ही. तर इतक्या उंचावरती ही लोक राहतात, आश्चर्याची गोष्ट आहे. हे पहा किती डेरेदार झाड आहे. आणि इथला नाही त्यांच्या इथं आम्ही आता थोडासा ताक वगैरे प्यायला मिळते, विचारले आम्ही त्यांना. थोडंसं ताक पिऊन मग आता वरती पुढे चढाई चालू करणार आहोत. मित्रांनो, माझ्या अंदाजे पावसाळ्यातला हा आमचा म्हणजे आमचा पहिला ट्रेक आहे आणि चकदेव. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, समोरची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल. त्यामुळे मित्रांनो, एवढं तर करूच शकता. अंबविली गावचं हे धरण आहे. आता आम्ही ज्या बाजून आलो ते असंच डोंगर चढत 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 इथं वरती आलो आणि अंबविली गावातून जो एकदम उंच डोंगर दिसतो तो हा आहे. त्या डोंगराच्या साईडला तिथं दोन घर आहेत आणि त्यानंतर इथं एकच घर आहे. तर आता इथं आलोय आम्ही, कोंडीराम आखाडे यांच्या घरी आलोय आम्ही. आणि या चकदेवच्या पायथ्याला मध्यावरती इथं एकच घर आहे. मित्रांनो, जंगलाच्या म्हणजे या निसर्गात राहायचं इतकं सोपं नाही. निसर्गात राहण्यासाठी काय कसरत करावी लागते ती यांनाच माहिती. वर्षापासून राहताय तुम्ही इथं?
तरी झाली 50-60 वर्षाची.
तुमच्या वडिलांच्या आजोबांच्या पासून इथं राहताय.
आजोबांचे पासून.
मग तुम्ही असं खाली खाली का जात नाही?
अजून वडील खाली अहो जंगल ते गाय म्हैस वापरतात ना.
दूध दुभतं सगळे जनावर आहेत.
शेळी, शेळी. हो.
काय काय आहे?
म्हशी आहेत, गाय आहेत, शेळ्या आहेत.
मग तुम्हाला वाघाचं वगैरे भीती वाटत नाही?
असते तो जंगल
कधी म्हणजे असं करतो माणसावरती?
हल्ला करतो कधी माणसावर ना.
हा, म्हणजे जनावरावरती, माणसाला कधीच काय करत नाही. ते आखाडे बाबा काका, तर यांच्या इथं आम्ही आता ताक पिण्यासाठी आलोय. आहे का नाही माहिती नाही त्यांच्याविषयी, तर पिऊया आणि जाऊया. धन्यवाद का. मित्रांनो, महाराष्ट्रात धरणाच्या कडेला राहणारी जी गाव आहेत त्या गावांना सुद्धा उन्हाळ्यात टँकर चालू करतायत. परंतु हे पहा, इथं मी तुम्हाला हे काय दाखवतोय बघा, हे जे पाणी वाहतंय इथं काय मोटर वगैरे काय लावलेलं नाही. ही पाईप आहे ना, ही पाईप असाच वरती गेलेला आहे. भावानी मिळून हे पाणी आणलेलं आहे या ठिकाणी. तर ही वडिलांसाठी पाणी आणलं, त्यांचे वडील इथं राहत होते. तर ही पाण्याची अशी सोय केलेली आहे. आणि ही पाणी उन्हाळ्यात सुद्धा एवढंच असते, थोडंसं कमी होतंय पण पाणी बंद होत नाही.
नाही.
तर मित्रांनो, ही खासियत आहे या ठिकाणाची. तर इथं आल्यावर सुद्धा नक्की भेट द्या बाबांना. तेवढंच नवीन माणसं आल्यानंतर त्यांना सुद्धा अप्रूप वाटतं, बरं वाटतं. तर एकदा थोडीशी वाटवाकडी करून यांच्याकडूनच जात जावा.
हे पहा, आतून पाहूया आपण यांचं घर.
हा एवढ्या एवढं आलं.
आता घर इथं आलोयच तर आता तुम्हाला घर पण दाखवतो. घराची ठेवण अशी असते. हे पहा, वसरी सारवलेली आहे शेणानं. हा गोठा आहे या साईडनं आणि इथं आतून घर पाहूया. हे पहा, हे शेळी पालन आहे मित्रांनो.
हे आता करतो.
हे पहा, एकदम खतरनाक. हे पहा, हे कसं केलंय बघा, हे मचान कशी बांधली बघा ही एकदम.
हा नाही, खाली बसायला खाली ते.
हे खाली लेंड्या पडतायत हे अशी, आणि यांना स्वच्छता एकदम अशी अशी.
हा साफसफाई.
ठेवायला वगैरे असं.
हे इथून बघा, हे असं हा नजारा खालचा.
हे खाली 9-10 हजारापर्यंत 6 महिने.
हे पहा,
हा खाली न्यायचा, कोण येतात व्यापारी.
हे त्यासाठीच उंचावरती केलंय कारण घाण होऊ नये.
व्यापारी येतात. हो.
जरी घाण झाली तर ते अशी अशा पद्धतीने वाहून जाते खाली.
आणि आमच्याकडे कसं आहे, देव देव म्हणतात ना, त्याला राखण राखण त्याला जास्त
आणि हे झाडू मारते निघून जाईल. मित्रांनो हे पहा, ही आहे गोठा, म्हणजे शेळी पालनाचं शेड आहे.
मेन ठिकाणी आपण मागून आलो ना.
तर या एवढ्यामध्ये किती बाय किती आहे तुम्ही अंदाज लावा. याच्यामध्ये 17 शेळ्या आहेत. एक बोकड विकायचं म्हणलं तरी 10-12 हजाराला आरामात जातंय. हिचा त्यांचा व्यवसाय आहे आणि दूध वगैरे विकणं हे असं आहे.
पीठ वगैरे कोण घेऊन येतं?
अशा पद्धतीनं आहे.
खाली आता इकडे आले ना. हो.
हे पहा, आणि हे घर आहे, ही बसण्यासाठी अशी लाकडीच हे आहे, एकदम सोपा आहे, सोपा
प्रत्येक गोष्ट
लाकडी सोफा बनवला
लाकडी सोपा. फक्त आपण शहरात वापरतो तो त्याला डिझाईन वगैरे मऊ केलेलं असतंय.
आज आणि
ही लाकडं आहे तशी वापरलेली आहेत. हे पहा, इथं आहेत. हा, आणि हे घर आहे त्यांचं, पाठीमागं माझ्या बघू शकता. हे पहा, हे घर आहे. इथं त्यांचे आई वडील राहत होते.
पहिले राहतो.
आता आई एक्सपायर झाल्यामुळं वडील असतात आणि वडिलांच्यामुळंच आता ते मुले आता वरती येतात त्यांच्यामुळं राहण्यासाठी या ठिकाणी.
हाफ झालेली वाईट मुलगा.
स्वयंपाक कोण करतो इकडं?
हे पहा,
तुम्ही स्वतःच
हे पहा.
आधी कुठे होते
हे काय, हे कशासाठी आहे?
हे छोटे झाले पिले ना,
डालाय डाल बकर डालायला.
हा, झाप झाप.
पिले झापायचे.
अच्छा अच्छा, एवढं मोठं मोठं अंतर त्यात
हा वळलेल्या हाती.
हाताने वळलेलं आहे.
हा वडिलांनी.
हा हा, बघा, हे पण घरच्या घरीच बनवलेलं आहे, इथंच बनवलेलं आहे. स्वावलंबी जगणं ते निसर्गाच्या सानिध्यात या जगणाऱ्या लोकांकडून शिकता येतं, पाहता येतं आणि आपल्याला अनुभवता येतं. तर त्यातून बाहेर पडल्यानंतर काय पाहता येतं बघा, हा साक्षात स्वर्ग पाहता येतो. हे पहा, साक्षात स्वर्गाची अनुभूती. हे पहा, साक्षात स्वर्ग.
हे बघा, हे डोंगर दिसतंय ना, आणि तो पलीकडे दिसतोय, त्याच्यामध्ये आमचं दुसरं घर आहे.
हा, या काळी मिरी तुम्ही पाहिली असेल, प्रत्येक भाजीमध्ये वापरली जाते. काळी मिरीचं झाड आहे. ही जी वेल आहे ना, ही काळी मिरीचा वेल आहे. हे तर वरती हे बघा, हे बघा, ही थोडं थोडं ही आहे ना, ही हे बघा, ही जी आहे ना, ही काळी मिरीच आहे.
त्याला आता हे दांडे फुटतायत ना, त्याला येतात. हा,
हा जो उंचवटा दिसतोय वासुदेवाच्या टोपीसारखा, याला घोडा म्हणतात, घोडा पॉईंट. या घोडा पॉईंटच्या जवळ आपण आलेलो आहोत. आणि हे झाल्यानंतर पुढं आपल्याला अंगठा म्हणून एक पॉईंट आहे, त्या अंगठ्यापाशी जायचंय आणि नंतर आपल्या सीड्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुमची एक लाईक माझ्यासाठी खूप प्रेरणादायी असणार आहे, तर लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पर्यटन ठिकाणी किंवा निसर्गाच्या सानिध्यात जाता फिरण्यासाठी किंवा अनेक एन्जॉय करण्यासाठी, त्यावेळेस तुम्ही फरसन किंवा ती चिप्सची पॉकेट वगैरे अशा गोष्टी आणू नका. तर सरळ केळी वगैरे घेऊन या.
अच्छा,
केळीचं औषधी जे गुणधर्म आहेत ते सगळ्यांना माहितीच आहेत, पण केळी आणण्याचं एक कारण म्हणजे याचा कचरा आहे ना, तो पर्यावरणात विघटन होते त्याचे लवकरात लवकर, त्यामुळे कचरा होत नाही.
ठीक है.
आणि प्लॅस्टिकचा तर कचरा आणूच नका, ते तर सगळ्यात बेस्ट आहे. पण आणताना नक्की हे आणा, झटपट पोट भरतं आणि झटपट आराम मिळतो, त्यामुळे केळी घेऊन या. तर मित्रांनो, आता आम्ही घोड्याची चढाई करतोय. घोड्याची फक्त लगाम आमच्या हातात नाही, आता स्वतःलाच आम्हाला आवरावं लागतंय, कारण इतकी स्लिपरी आहे. का खाली बघा, एकदम स्ट्रेट आहे खाली, सरळ पाय घसरला की खाली, विषयच नाही. त्यामुळं प्रत्येक पाऊल विचार करून टाकावं लागतंय. मित्रांनो, हा इतका सुंदर स्वर्गासमान असणारा निसर्ग उन्हाळ्यात ज्यावेळेस धडा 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 वनव्यामध्ये पेटतो ना, त्यावेळेस असं काळीज पिळवटून निघतं.
पाय टिकाय हवं,
मित्रांनो, जे कोणी तुम्ही व्हिडिओ बघत असाल त्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की वनवे लावू तर नकाच, पण तुमच्या निदर्शनास आले तर ते विझवण्याचा प्रयत्न करा.
पाय टिकाय पाहिजे म्हणून.
आणि जे वनवे लावणाऱ्या मनोवृत्ती आहेत त्यांना सुद्धा थोडं प्रबोधन करा, त्यांची मनं वळवा, कारण अख्खी सजीव सृष्टी धोक्यात आहे, लक्षात ठेवा. घोडा सोडायचा आणि अंगठा पकडायचा. तर मित्रांनो, आता घोड्याच्या एकदम शेवटच्या टोकावरती आहोत आम्ही, एकदम उंच ठिकाणावर म्हणलं तरी चालेल. हे पहा, तर घोडा थोडंसं राहिलं, हे पाठीमाग बघा वरती असं थोडंसं, पण इथून हा जरा बघा
हे आता हा घोडा झाला आता आमचा. हे चढायचं तर
इथं पलीकडे अंगठा लागतो.
चला.
आणि आता आम्ही घोडा चढाई केलेली आहे आणि घोडाच्या एकदम टॉपला आल्यानंतर इथं अंगठा अंगठा म्हणते त्या पॉइंटला, कारण इथं पूर्वी आता ही तुटलेला आहे, परंतु पूर्वी असे थोडीशी खोबणीसारखी जागा केली होती आणि त्यामध्ये अंगठा रुतून वरती एवढा हा पोर्शन आहे, त्या अंगठा रुतून वरती जावा लागायचा.
अंगठा सरी होती पहिली, अंगठा सरी सोडलेला आहे.
तर तो पोर्शन आहे हा इथून.
50 किलोचा पोता घेऊन माणसं चढायची इथं.
या ठिकाणाहून 50 किलोचं पोतं घेऊन माणसं वर चढत होते असं सांगतायत. मित्रांनो, जसं जसं आम्ही स्टेप पार करतोय तसं तसं मी तुम्हाला दाखवतोय. हे पहा, आता ही ती कुत्रं जे आहे त्या ठिकाणाहून आम्ही आता वरती आलोय. हे पहा, आणि इथून असं सह्याद्री पहा, आणि इथून आम्हाला इकडल्या दिशेला इथं वरती अजून अजून वरती आहे त्या ठिकाणी जायचंय. मित्रांनो, साक्षात मृत्यूला चकवा देणारा देव म्हणजे चकदेव.
ते धबधबाच नाही ना
एकदा चकदेवला नक्की भेट द्या.
तो तिकडचा तो.
अनेक खतरनाक पॉइंट आहेत, ते पार करून आम्ही आता इथपर्यंत आलोय. मित्रांनो, चकदेवला येत असताना मुख्यत्वे दोन मार्ग आहेत, ते म्हणजे अंबविली मार्गे आणि दुसरं म्हणजे चकदेवच्या पायथ्याला असणारे वलवण आणि शिंदी मार्गे. वलवण आणि शिंदीला यायचं असेल तर तुम्हाला रघुवीर घाटातून यावं लागतं. रघुवीर घाटातून तुम्ही येत असाल तर एवढा हार्ड ट्रेक नाही, परंतु तुम्ही शिडीच्या मार्गे अंबविली मार्गे जर येणार असाल तर एकदम हार्ड ट्रेक आहे. आणि विनंती करतो आणि वॉर्निंगसुद्धा देतो की बिना गाईडचं या ठिकाणी येऊ नका. चार पैशाचा विचार करचाल तर मित्रांनो या अथांग जंगलात कुठंतरी हरवून बसाल आणि नवीन संकटाला सामोरे जावं लागेल, घरच्यांना काळजीत टाकचाल. तर मित्रांनो, अशा गोष्टी काय करू नका. येत असाल तर ग्रुप नाही या, एकटे अजिबात येऊ नका. एकदम खतरनाक ट्रेक आहे हा. स्वयंभू शंभू महादेव आम्हाला आज प्रसन्न झाल्यासारखा आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, एकदम ढग काळवंडून आलेले आहेत, परंतु आम्हाला पूर्ण सगळा नजारा एकदम साक्षात एकदम स्वर्ग दिसतोय. कुठेही दिसत नाही असं नाही, जरी हे असेल धुकं असेल तरीसुद्धा मी तुम्हाला हे दाखवू शकतो. हे पहा, पूर्ण धुकं बाजूला झालंय आणि हा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. नाहीतर इथं पाऊस पडला असता तर पाहायला मिळाला नसता. त्यामुळं हर हर महादेव, हर हर महादेव
पर्यंत आलेले आहे असं समजू नका.
मित्रांनो, हा पाऊस जर आता आम्हाला लागला ना, हा हा हा, आमची हालतच खराब होणार आहे. ताई एकदम टॉपला आहे आम्ही. हे पहा,
4,500 फूट उंचीवर.
आरामात असू. मित्रांनो, आता आम्ही चालत असताना आम्हाला हा साळिंदर किंवा सायाळ त्याचा काटा सापडलाय.
सोडते. तिचा जरी एवढासा
आजपर्यंत मी तर माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघितलंय, हे व्हिडिओमध्येच बघत होतो. पण मित्रांनो, एवढं टोक आहे ना ह्याला, प्रमाणाबाहेर टोक आहे.
ते तरी तिच्या डोक्यात पडला ना, कुत्र्यासारखा असतो दिसाय, असा कोंबडीसारखा होता, पण तो असतो नंतर कुत्र्यासारखा.
सहज म्हणजे सहज मानवी शरीरात किंवा चांगल्या चांगल्या जागेवर सुद्धा हे असं सहज राहू शकतंय. तुम्हाला दाखवतो मी, थांबा. पहा, हे बघा, डायरेक्ट राहून बसतंय ते, इतकं खतरनाक आहे ते.